मोठी कथा.
हा.
कथा आहे खंडोबाची.
वा वा.
कथा आहे बानुबाईची आणि कथा आहे बानुबाईचा जन्म.
जन्म.
कारण त्या बानूसाठी देवाने एवढा मोठा गड सोडला. बानूच्या जीवासाठी देवाने एवढा मोठा गड सोडला, लग्नाची बायको सोडली आणि देव बानूच्या देशाला निघाले.
निघाले.
लग्नाची म्हाळसा देवाला हात जोडीत होती, विनंती करीत होती, देवा, हो देवा, नका जाऊ तुम्ही बानूच्या गावा.
देवा, बानूच्या गावा.
सवतीचा कावा येईन अनुभावा.
नका जाऊ तुम्ही बानूच्या गावा.
पण देव ऐकेना.
हा.
देवाने ढवळा घोडा सजवला आणि देव बानूच्या देशाला निघाले.
निघाले.
देव बानूच्या देशाला निघाले. लग्नाची म्हाळसा देवाला म्हणत होती. म्हाळसाबाई म्हणते, देवा अहो तुम्ही जर मला सवत आणीत असले, मी त्या सवतीला गडावर येऊ देणार नाही. पण देव ऐकेना. देव निघले बानूच्या देशाला.
देशाला.
मंडळी, आणि ज्या बानूसाठी देवाने एवढा मोठा गड सोडला, सोन्याची जेजुरी सोडली, लग्नाची बायको सोडली आणि बानूच्या प्रेमात देव वेडा झाला. पुरंदर तालुक्यामध्ये असणारी सोन्याची जेजुरी.
जेजुरी.
कुठे आहे जेजुरी? पुरंदर तालुका. आणि बानूला आणायला देव कुठे गेला? चंदनपुरी. चंदनपूर नाही, चंदनपुरी. चंदनपुरी कुठे आली? मालेगाव तालुक्यामध्ये. आहे की नाही? मालेगाव तालुक्यामध्ये असणारी माझ्या बानुबाईची चंदनपुरी.
चंदनपुरी.
देवानी एवढा मोठा गड सोडला, लग्नाची बायको सोडली आणि देवाला बानूला आणायला देव चंदनपुरी गेले. मग सांगा बरं, देव जरा बानूच्या प्रेमात वेडा झाला आणि बानूसाठी देवानी 12 वर्ष चाकरी केली, बानूसाठी 9 लाख मेंढ्या वळल्या, बानूच्या जीवासाठी देवानी खूप कष्ट घेतले आणि शेवटी बानू संग लग्न लावलं आणि बानू जेजुरीला आणली. मग सांगा ना, बानूसाठी जर देव वेडा झाला असेल, लग्नाची बायको सोडली असेल, एवढा मोठा गड सोडला असेल आणि बानूसाठी जर 12 वर्ष चाकरी करीत असेल, मग बानूबाईचा अवतार कोणाचा?
कोणते तोंड दाखव त्यांचं.
लग्नाची बायको, देवाची लग्नाची म्हाळसा, म्हाळसाबाईचा अवतार कोणाचा आहे? अर्धांगिनी पार्वती तीच म्हाळसावंती.
म्हाळसावंती.
कारण माझ्या पार्वतीचा अवतार आहे म्हाळसाबाईचा. मग त्या बानूसाठी देव वेडा झाला, मग त्या बानूचा अवतार कुणाचा? शांत बसानी शांत आहे का? ऐका तर बानूबाईचा अवतार कुणाचा आणि देव बानूसाठीच का येडा झाला? कारण रस्त्यानं काय देवाला पोरी नव्हत्या का?
कुठे पुरंदर तालुका, कुठे चंदनपुरी, रस्त्यानं पोरी नव्हत्या का? देव बानूसाठीच का येडा झाला? कारण माझी बानू दिसायला सुंदर नव्हती, माझी बानू रूपवान नव्हती. देव बानूसाठी याला का झाला? ऐका तर सुंदर अशी कथा. कथा आहे बानूबाईचा जन्म.
जन्म.
धन्य मग धन्य ना नारायण. धन्य मग धन्य ना नारायण. आरंभ करीतो काय कथेला. आरंभ करीतो काय कथेला. बानुबाईचा भागला दिला. बानुबाई ग येईल जन्माला. मंडळी बसली ऐकायला. ऐकायला. आजचा दिवस मोठा मला. आजचा दिवस मोठा मला. उद्या जायचं संसार गावाला. डोळे लागले ग आता याला. लापशीना ग जोर केला. कथा लावी तो कडाला, कथा लावी तो कडाला.
लावी तो कडाला, कथा लावी तो कडाला, लावी तो कडाला, कथा लावी तो कडाला.
भले लावलेली कथा बानुबाईचा जन्म.
जन्म.
मग बघा, शांत बसा आणि शांत ऐका. कथेला सुरुवात.
सुरुवात.
ऐका त्या मालेगाव तालुक्यात
तालुक्याला.
ऐका त्या मालेगाव तालुक्याला,
तालुक्याला
चंदनपुरी गाव त्या गिरणा नदीच्या काठाला.
बरे.
दोघं भाऊ राज्य करतात त्या चंदनपुरी गावाला.
चंदनपुरी गावाला.
थोरला भाऊ रेम गावडा आणि धाकटा भाऊ खेम गावडा.
हा हा. खेम गावडा.
दोघा भावाचं राज्य चाललं ग.
राज्य चालू असताना बरे.
मंडळी, देवानी दोघा भावाला खूप धन संपदा दिली, खूप राज्य वैभव दिलं, पण दोघा भावाला देवानी मुलगा दिला नाही.
भरपूर दिली, हा हा. मुलगा दिला नाही तर
दोघं भाऊ मुला वाचून कष्टी होते. एवढी धन संपदा असून याचा उपयोग नाही.
उपयोग नाही.
संसारामध्ये मुलगा नाही, संसाराला शोभा नाही.
शोभा नाही तर
एक दिवस राजाने विचार केला ग, घनदाट सभा भरवली.
बरे.
हाका त्याने प्रधान मारली मारली.